नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Marathi Live चॅनलवरती. केंद्र सरकारचे 1.2 कोटीहून अधिक कर्मचारी, निवृत्त कर्मचारी सध्या आठव्या वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत आहेत. म्हणजेच टर्म्स ऑफ रेफरन्स, ज्याला आपण TOR म्हणतो, याची आतुरतेने वाट पाहत आहेत. नवीन वेतनश्रेणी, पेन्शन सुधारणा आणि विविध कल्याणकारी उपाययोजनांसाठी हे TOR अत्यंत महत्त्वाचे आहेत. 16 जानेवारी 2025 रोजी केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेस मंजुरी दिली असली तरी हा आयोग अजून औपचारिकपणे स्थापन झालेला नाही. अजूनही कोणतीही अधिकृत नेमणूक या आयोगामध्ये नाही. या आयोगाचा अध्यक्ष किंवा अन्य सदस्यांची नेमणूक झालेली नाही आणि टर्म्स ऑफ रेफरन्स देखील अद्याप ठरले गेलेले नाही आहेत. परिणामी जवळपास 6 महिन्यानंतरही प्रगती शून्य आहे. या पार्श्वभूमीवर 1 जानेवारी 2026पासून नव्या वेतन श्रेणीची अंमलबजावणी होईल ही आशा सध्या धूसर झालेली आहे. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळसुद्धा संपत आहे. आपण बघतो की सध्याचा सातवा वेतन आयोग जो आहे तो 31 डिसेंबर 2025 रोजी संपुष्टात येणार आहे. मात्र नव्या वेतन आयोगाच्या कामाला सुरुवातच न झाल्याने कर्मचाऱ्यांना नव्या वेतन श्रेणीचे लाभ वेळेत मिळणे कठीण वाटत आहे. कर्मचारी संघटनांनी सरकारकडे वेळेत निर्णय घेण्याची मागणी केली असली तरी केंद्र सरकारकडून अद्याप ठोस हालचाल झालेली नाही आहे. आता बघा की मागील वेतन आयोगाची जी वेळ आहे ती काय सांगते आहे. जर सहावा आणि सातवा वेतन आयोग जो आहे याचा अभ्यास जर आपण केला तर असे दिसून येते की वेतन आयोगाच्या स्थापनेपासून अंतिम अंमलबजावणीपर्यंत साधारणपणे 2 ते अडीच वर्षाचा कालावधी लागत असतो. सहावा वेतन आयोग जर आपण पाहिला तर ऑक्टोबर 2006मध्ये या आयोग स्थापनेस मंजुरी मिळाली होती. मार्च 2008मध्ये अहवाल सादर झाला होता आणि ऑगस्ट 2008मध्ये कॅबिनेटची मंजुरी मिळाली होती. हे झालं सहाव्या वेतन आयोगाचं. आणि आपण पाहतो की 1 जानेवारी 2006पासून त्याची अंमलबजावणीसुद्धा आपण झालेली पाहतो, म्हणजे मागील दिनांकापासून. सातवा वेतन आयोग पहा, फेब्रुवारी 2014मध्ये आयोगाची स्थापना झाली, नोव्हेंबर 2015मध्ये अहवाल सादर झाला आणि जून 2016मध्ये कॅबिनेटची मंजुरी त्याला मिळाली आणि 1 जानेवारी 2016पासून त्याची अंमलबजावणीसुद्धा झाली. या दोन्ही प्रकरणांमध्ये अंमलबजावणी मागील दिनांकापासून करण्यात आलेली होती आणि त्यानंतरच्या टप्प्यांमध्ये अरियर्स म्हणजेच मागील वेतनाचा फरक जो आहे तो सुद्धा वितरित करण्यात आला होता. आता बघा की पुढचं काय आहे. वर्तमान स्थितीमध्ये जर आपण बघितलं, जर लवकरात लवकर आयोग स्थापन झाला तरीही 2026 पूर्वी प्रत्यक्ष लाभ मिळण्याची शक्यता जी आहे ती अत्यल्प आहे. त्यामुळे सरकारकडून आयोग स्थापनेची अधिकृत घोषणा आणि तत्काळ TOR निश्चित करून कार्यप्रणालीला गती देणे आवश्यक ठरत असते. कर्मचारी वर्गामध्ये सध्या साशंकता आणि नाराजीचे वातावरण आहे. निवृत्त कर्मचाऱ्यांनाही पेन्शन सुधारणा आणि महागाई भत्त्यातील संभाव्य बदलाची प्रतीक्षा आहे. आगामी काळामध्ये सरकारच्या आर्थिक निर्णय क्षमता आणि राजकीय इच्छाशक्तीवर या प्रक्रियेचा वेग अवलंबून असेल. आठव्या वेतन आयोगाच्या कार्यवाहीत होत असलेला विलंब हा 1.2 कोटी कर्मचाऱ्यांची चिंता वाढवणारा आहे.
मागील उदाहरणांचा विचार करता यंत्रणा सुरळीत चालण्यासाठी आणि कर्मचारी वर्गामध्ये असलेल्या अस्वस्थतेवर तोडगा काढण्यासाठी तातडीने निर्णायक पावले उचलण्याची गरज सरकारला आहे. म्हणजेच आपल्याला असं म्हणता येईल की आठवा वेतन आयोग अधिकृतरित्या सध्या स्थापन झालेला नाही, कोणतेही अध्यक्ष वा सदस्य घोषित झालेले नाही आहेत. मात्र अनेक सरकारी संघटना आणि युनियन सरकारकडे आठव्या वेतन आयोग लवकरात लवकर स्थापन करण्याची मागणी करीत आहेत. जसं आपण जर पाहिलं तर सातवा वेतन आयोग जो 2016पासून लागू झाला, त्याचे अध्यक्ष जे आहेत ते न्यायमूर्ती ए. के. माथुर होते. सातव्या वेतन आयोगाचे सदस्य जे आहेत ते विवेक रॉय, रथिन रॉय आणि सचिव मेहता होते. आठव्या वेतन आयोगासाठी मागणी करणारे जे घटक आहेत त्यामध्ये सरकारी कर्मचारी युनियन आहे, जी युनियन म्हणते की 2026 पूर्वी हा वेतन आयोग लागू करावा. रेल्वे व डाक कर्मचारी काय म्हणतात तर फिटमेंट फॅक्टर वाढवावा. संरक्षण कर्मचारी जे आहेत ते म्हणतात पेन्शन व भत्त्यामध्ये विशेष सवलत मिळावी. तर अशा प्रकारे विविध संघटनांची मागणी आहे. म्हणजेच आठवा वेतन आयोग जो आहे तो अद्याप स्थापन झालेला नाही, परंतु 2025मध्ये सरकारकडून त्याची घोषणा होण्याची शक्यता आहे. तो लागू झाल्यास केंद्र सरकारचे 50 लाख कर्मचारी आणि 60 लाख निवृत्त कर्मचारी यांना थेट फायदा होणार आहे. महाराष्ट्रातील राज्य सरकारी कर्मचारीही अनेकदा केंद्राच्या वेतन आयोगाच्या धर्तीवर मागण्या करतात. तर बघूया आता पुढच्या काळामध्ये आठव्या वेतन आयोगाबाबत सरकार काय निर्णय घेते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका चांगल्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.